नमस्कार. गेल्या दोन दिवसांपासून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. किल्ले रायगडावर ढगफुटी सदृश पाऊस सुरू असून धडकी भरवणारे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. धोधो पडणारा पाऊस आणि ढगफुटी सदृश परिस्थिती यामुळे किल्ले रायगडाच्या पायऱ्यांना धबधब्याचं स्वरूप प्राप्त झालंय. व्हायरल व्हिडिओमध्ये किल्ल्याच्या पायऱ्यांवरून अक्राळ विक्राळपणे पाणी वाहताना दिसतंय. त्यात काही पर्यटक सुद्धा अडकल्याचं दिसून येत आहे. बुरुज आणि कड्यावरूनही धबधब्याचं पाणी वाहतंय. पर्यटक आणि शिवप्रेमी हे तारेवरची कसरत करत त्या वाहत्या पाण्यातून खाली उतरण्याचा प्रयत्न करत आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर किल्ले रायगडावर जाणाऱ्या वाटा बंद केल्या. जिल्हा प्रशासन आणि पोलिसांनी हा निर्णय घेतलाय. गडावर चालत जाणाऱ्या मार्गावर बॅरिकेड्स लावण्यात आल्यात. त्याचप्रमाणे तिथं पोलिसांचा चोवीस तास बंदोबस्त राहणार आहे. गडावरील रोपवेची सेवाही बंद करण्यात आली आहे. आजपासून आठ जुलै रोजी रायगड किल्ला पर्यटकांसाठी बंद करण्यात आलाय. किल्ल्यावर पायी जाणाऱ्या चित्त दरवाजा आणि नाणे दरवाजा मार्गावर बॅरिकेटिंग करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल दिशा नैसर्गिक शेती हवामान अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.